भाजपचे केंद्रीय मंत्री murlidharmohol यांना जैन बोर्डिंग जमीन विक्री प्रकरण चांगलंच भोवतंय. शिंदेंचे नेते रवींद्र धंगेकर अगदी मोहोळांच्या हात धुवून मागे लागले आहेत. धंगेकरांच्या डोक्यावर भाजपच्या एका बड्या नेत्याचा वरदहस्त असल्यामुळे मोहोळांच्या अडचणीत तर आणखीनच वाढ झाली आहे. त्यात मोहोळांची प्रतिमा तर पणाला लागलेलीच आहे. शिवाय धंगेकरांकडून सुरू असणारे आरोप, आरोपांवर आरोप, जैन मुनींच्या नाराजीचा सामना, मुख्यमंत्र्यांसोबत झालेली मोहोळांची भेट, धंगेकरांचं मुख्यमंत्री आणि थेट पंतप्रधानांना लिहिलं गेलेलं पत्र, दिलेले अल्टिमेटम्स, जैन बांधवांनी अन्नत्याग धरणं आंदोलन करण्याचा दिलेला इशारा आणि शिंदेंनी धंगेकरांना दिलेला सबुरीचा सल्ला, या सगळ्यामुळे सध्या हे प्रकरण हे प्रचंड चर्चेत आहे. अनेक गोष्टी खरं तर या प्रकरणी सध्या घडतायत आणि अगदी लागोपाठ घडतायत. त्यामुळे पुण्यातील महायुतीला अगदी कुस्तीच्या मैदानाचं स्वरूप प्राप्त झालंय. पण नेमकं पुण्यात काय चाललंय हो? मोहोळ आणि मुख्यमंत्री भेटीमध्ये नेमकं काय घडलंय? शिंदे आणि धंगेकरांच्या भेटीमध्ये नेमकं काय घडलंय? सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. जैन बोर्डिंग जमीन प्रकरण तापलेलं असताना मोहोळ हे जैन मुनींना भेटण्यासाठी गेले, पण भलतं घडलं. इथं जैन बांधवांनी मोहोळांना घेरत जाब विचारला आणि 1 नोव्हेंबर पासून अन्नत्याग आंदोलनाची घोषणा केली. जोपर्यंत हा जमीन व्यवहार रद्द होत नाही तोपर्यंत अन्न आणि जलत्याग करण्याचा निर्धार या मुनींनी व्यक्त केला आणि त्यामुळे मोहोळांवर आणखी संकट आलं. आता हा अन्नत्याग करण्याची वेळच तुमच्यावर येणार नाही आणि हा विषय हा 1 नोव्हेंबर पूर्वीच संपेल असं आश्वासन मोहोळांनी दिलंय खरं, विषय शांत करण्याचा प्रयत्नही केलाय, पण खरोखरच मोहोळ तसं करू शकतील का? निवडणुका टप्प्यात असताना धंगेकरांनी छेडलेल्या या मुद्द्यामुळं निश्चितच मोहोळांची प्रचंड गोची झाली आहे. आपल्या मित्रपक्षाच्या केंद्रीय मंत्र्याला अडकवण्यासाठी आपलेच नेते धंगेकर हे असे हात धुवून मागे लागलेले असताना एकनाथ शिंदेंनाही आता आपण काय करावं ते सुचत नाहीये. पण शिंदेंना काहीतरी तर करावंच लागेल आणि म्हणूनच पुण्यामध्ये दोन भेटी घडल्या. एक भेट होती ती धंगेकर आणि शिंदे यांची आणि दुसरी भेट होती ती मोहोळ आणि फडणवीस यांची. आता मोहोळ आणि फडणवीसांच्या भेटीबद्दल जाणून घ्यायला सुरुवात करूया. यातली विशेष गोष्ट अशी आहे की मोहोळ आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या भेटीचे तपशील हे माध्यमांपेक्षा जास्त धंगेकरांना माहिती होते. कसे? ऐका. गतिमान सरकार म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जैन समाजासह सर्वांनीच पाठिंबा दिला. त्यांच्या नावावरच या लोकांना मतदान केलं गेलं.
पण जैन मंदिर हे कसं गतिमान पद्धतीनं हडपलं गेलंय ते तुम्ही पाहिलं असेल आणि याचाच जाब विचारण्यासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मोहोळांची भेट घेतली किंवा याचा जाब विचारण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीसांनी मोहोळांना बोलावून घेतलं असा दावा रवींद्र धंगेकरांनी केलेला आहे. त्यामुळे फडणवीसांनी मदतीसाठी किंवा आधारासाठी नव्हे तर मोहोळांना जाब विचारण्यासाठी बोलावून घेतल्याचं धंगेकर सांगतायत. धंगेकर सांगतायत की माझं मन मला सांगताय की devendrafadnavis हे murlidharmohol यांच्यावर कारवाई केल्याशिवाय त्यांना सोडणार नाही. चाणक्य राजकारणी म्हणून devendrafadnavis यांच्याकडे पाहिलं जातं आणि ते नक्कीच कारवाई करतील असा विश्वास रवींद्र धंगेकर व्यक्त करतायत. फडणवीस आपल्याच नेत्यावर कारवाई करतील असा विश्वास आहे धंगेकरांना. धंगेकरांचा फडणवीसांवरचा हा विश्वास, त्यांच्यावर उधळलेली स्तुतीसुमनं आणि त्यांना मोहोळ आणि फडणवीस यांच्या भेटीबद्दल असलेली ही इत्थंभूत अपडेट्स यावरून खरोखरच धंगेकरांचं मन एकदम गतिमान पद्धतीने चालतंय असं म्हणायला काही हरकत नाही. असो, दुसरीकडे आता ऍक्शन मोडमध्ये असलेल्या धंगेकरांना भेटून शिंदेंनी एक लगाम घालण्याचा प्रयत्न केलाय. यापूर्वी आपण पाहिलं की मोहोळ आणि फडणवीसांमध्ये नेमकी काय भेट झाली, त्याबद्दल धंगेकरांनी काय दावे केले, पण धंगेकर आणि शिंदेंमध्ये काय झालं ते ऐकूयात. शिंदेंनी यावेळी धंगेकरांना सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये दंगा करायचा नाही आणि विरोधकांच्या हातामध्ये काही कोलीत मिळेल असं वागायचं नाही. पण फक्त समज देण्यात आली आणि त्यापुढे लगेच धंगेकरांची स्तुती झाली. रवींद्र धंगेकर हे काम करणारा कार्यकर्ते आहेत असं म्हणत शिंदेंनी धंगेकरांची पाठ थोपटली. शिंदे हे आळंदीमध्ये बोलत होते आणि विशेष म्हणजे शिंदे बोलत असताना धंगेकर त्यांच्यासोबतच उपस्थित होते. हॅलीपॅडवर शिंदे आणि धंगेकरांमध्ये पुण्यातल्या या सगळ्या प्रकरणासंदर्भातली चर्चा झाली आणि यावेळी धंगेकरांनी दंगा नको असा इशारा दिलाय. पण देवेंद्र फडणवीसांच्या प्रेमामध्ये आकंठ बुडालेले धंगेकर शिंदेंचा हा सल्ला किंवा ही सूचना ऐकणार का, हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर फक्त धंगेकर आणि फडणवीस हे दोनच नेते देऊ शकतात. आता पुढे जाऊयात. जैन बोर्डिंग जमीन प्रकरणाच नव्हे तर धंगेकरांकडून मोहोळांवर सध्या विविध विषयांवर आरोप केले जात आहेत, विविध विषयांवरून मोहोळांना घेरलं जात आहे, एक एक प्रकरण बाहेर काढलं जात आहे, आरोप केले जात आहेत. धंगेकरांना गप्प कसं बसायचं याचं उत्तर त्यांचेच मुख्य नेते असलेल्या शिंदेकडे सुद्धा नाहीये, त्यामुळे भाजप तर दूरची गोष्ट आहे. मोहोळांवर जैन मुनींना न्याय द्यायचा की आपलं मंत्रिपद वाचवायचं असे दोन अत्यंत कठीण पर्याय आहेत. त्यामुळे आधीच मोहोळ संकटात आहेत. याच संकटातून कुठेतरी आपल्याला वाचवतील म्हणून ते फडणवीसांकडे गेले, पण जर धंगेकरांचं मन खरंच बोलत असेल तर मग फडणवीसांनी मोहोळांना इशारा दिलाय आणि त्यामुळे फडणवीसांकडून मोहोळांना काही मदत होईल याची अपेक्षा कमी आहे. दुसरीकडे शिंदेंनी धंगेकरांना शांत बसवण्याचा प्रयत्न केलाय, पण धंगेकर शांत बसतीलच असं काही सांगता येत नाही.
त्यामुळे 1 नोव्हेंबर पर्यंत जो एक शब्द मोहोळांकडून जैन मुनींना देण्यात आलाय की 1 नोव्हेंबर पर्यंत हे सगळं वातावरण शांत होईल, सगळं प्रकरण निवळेल, तो शब्द खरोखरच मोहोळांना पाळता येणार आहे का? फडणवीस मोहोळांना मदत करतील का? धंगेकरांचं जे काही मन सांगताय ते खरं निघेल का खोटं निघेल? आणि धंगेकरांची जी काही फडणवीसांप्रती वाढत चाललेली जवळीक आहे ती शिंदेंना कळत नाहीये का? धंगेकर भाजपकडे ओढले जात आहेत का? आणि मग या सगळ्यातून आता मोहोळ कसे सुटणार? सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही येत्या काळामध्ये पुण्यात जे काही घडेल, ज्या काही अपडेट्स येतील त्यावरून समजणारच आहे. अशी आशा आहे की 1 नोव्हेंबर पर्यंत हे प्रकरण शांत होईल, पण धंगेकर गप्प बसतील असं काही सांगता येत नाही. त्यामुळे त्यांना आता काय बोलायचंय, त्यांना बोलायला लावणारा माणूस काय बोलायला लावतोय आणि ते किती काळ चालणार आहे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि येत्या काळामध्ये या संदर्भातल्या सगळ्या अपडेट्स, सगळ्या बातम्या, सगळ्या ज्या काही गोष्टी असतील त्या आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. हे प्रकरण तुम्ही सुरुवातीपासून फॉलो केलं असेल तर तुमची या संदर्भातली काय मतं आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला कोणावर संशय आहे, कोण करताय हे सगळं आणि याच्यामध्ये कोण अडकणार आहे, सगळं आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक नक्की करा. धन्यवाद.